सुधीर सूर्यकांत विसापुरे, मी इंग्लिश स्कूल टिळक रोड उपमुख्याध्यापक, सेवानिवृत्त शिक्षक. खरं तर मलाही पुरस्कार मिळाले. आमच्या शाळा मोठ्या होत्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या, पण प्रायमरीच्या शाळा पाहिल्या मी जिल्हा परिषदेच्या प्रामुख्याने. आज शाळा ओस पडल्यात, शाळेकडे कुणी येत नाही. जिल्हा परिषदेच्या शाळे शाळेकडे पाठ फिरवली असा एक अपप्रचार होतो, पण खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेचं शिक्षण हे खऱ्या अर्थानं उच्च शिक्षणाचा पाया असतो. आजच्या आज आजच्या युगामध्ये जे उच्च पदावरती जे बसलेले आहेत भारताच्या किंवा देशाच्या ह्याच्या म्हणूया, तर त्या ठिकाणी जे बसलेले आहेत त्या सर्वांचं शिक्षण एकेकाळी जिल्हा परिषदेच्याच शाळेमध्ये झालं होतं. म्हणजे शिक्षणाचं बीजांकुर हे जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये खऱ्या अर्थानं रोवलं जातं. विनामूल्य, अतिशय चांगल्या कौशल्याने, ममतेने, ममतेच्या रूपाने, आईच्या रूपाने बाई शिकवतात. मुलाला आई आणि बाई यातलं अंतर पडत नाही, त्यामुळे मूल अतिशय जिव्हाळ्याने शिकत असतं. आत्ताचं जे शिक्षण दिसतंय आपल्याला बाहेरचं, की जे मॉडर्न म्हणूया किंवा आत्ता इंग्लिश मिडियम म्हणूया किंवा जे खाजगी शिक्षण चाललं आहे, याकडं ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना न जाता जिल्हा परिषदेकडे यावं. आजचं काम, आजची शब्बासकी हेच खऱ्या अर्थानं जिल्हा परिषदेच्या कामाचं एक प्रतीक नमुना आहे. कारण हे जरी उशिरा शब्बासकी झाली असेल किंवा वर्ष लागत असलं तरी वर्षभराचं कामकाज हे खूप नावडण्यासारखं, म्हणजे खऱ्या अर्थानं कौतुक करण्यासारखं आहे. माझ्या दृष्टिकोनातून एक प्राथमिक शिक्षिका माझ्या घरामध्ये आज तिला तालुका पुरस्कार मिळाला, पण ज्यावेळी तालुका पुरस्कार मिळाला जरी तीस पस्तीस वर्ष लागले असतील तरी सुद्धा तिचा कामाचा आढावा घरातला आणि शाळेतला वाखाणण्यासारखा आहे. शाळेमध्ये ज्या पद्धतीने मुलांना शिकवते त्याच पद्धतीने ती स्वतःच्याही मुलांना शिकवते. स्वतःचीही मुलं तिने बीटेक एम एस केलेली आहेत, बीटेक एम बी ए झालेले आहेत, जावईसुद्धा बीटेक एम बी ए आहेत. सांगण्याचं तात्पर्य, शिक्षणाची गंगोत्री जशी घरात असावी तशी ती शाळेत असावी, आणि जशी शाळेत असते तशीच ती घरात असावी. या दोन्ही गंगोत्रीचा समाजामध्ये किती चांगल्या पद्धतीचा उपयोग होतो तो आज मला प्रचिती पाहायला मिळाली. खऱ्या अर्थानं पाच सप्टेंबर ही शिक्षकाच्या कार्याच्या कौतुकाच्या गोष्टींचा आजचा दिवस आहे. प्रशासनानं पाठीवरती हात टाकून, शब्बासकीचा हात टाकून त्याला पुढे लढ म्हणावं, काम करावं म्हणावं, आणि कामाची शब्बासकी आहे. काम करत असणाऱ्या माणसाला शब्बासकी आज ना उद्या मिळत असते. फक्त आपण कामाच्या लाईनीमध्ये राहायला पाहिजे. आपली लाईन सोडून जाता कामा नये. लाईनीत असणाऱ्या माणसाचा एक ना एक दिवस तरी नंबर येतो आणि तो आज पाच सप्टेंबर आहे. मला हे कौतुक आजचं डोळ्यानं मी पाहिलं, मला खूप छान वाटलं. आज माझ्याच पत्नीला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला. आज मला पण एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला होता, पण त्यावेळचा आनंद मला घेताना आणि माझ्या सहचरणीला घेताना आज तिने तिचं कर्तव्य पूर्ण पार झाल्यानंतर तिला पुरस्कार मिळाला. ते घरातला असेल किंवा शाळेतला असेल, पण आज तिचं कौतुक आहे. मी तिचा पती म्हणून मला सार्थ अभिमान आहे. धन्यवाद.
नमस्ते, मी सौ प्रशाली सुधीर विसापुरे, जिल्हा परिषद शाळा जैतापूर येथे आत्ता कार्यरत आहे. माझी पहिली सेवा आहे ती जिल्हा परिषद शाळा गिरवी येथे सुरू झाली आणि गिरवी येथे मी पहिल्या पाच वर्षामध्येच विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मार्गदर्शन केलं आणि या शिष्यवृत्ती मार्ग मार्गदर्शनामुळे दरवर्षी चार ते पाच विद्यार्थी आमचे शिष्यवृत्तीला लागायचे आणि यामध्ये आम्हाला माननीय आमदार चिमणराव कदम हे नेहमी आमच्या शिक्षकांचा सन्मान करायचे. तर अशा पद्धतीने पहिल्या पाच वर्षातच एक चांगल्या कामाची सवय मला लागली होती, चांगली शाळा मला मिळाली होती. चाळीस शाळांचा तो पगार पगार विभाग होता आणि अशा पगार विभागात एक नावाजलेल्या शाळेमध्ये चांगलं काम करण्याची संधी मिळाल्यामुळं तिथूनच प्रेरणा घेत मी काम करत राहिले. त्यानंतर जिल्हा परिषद शाळा जकातवाडी, जिल्हा परिषद शाळा जकातवाडीतसुद्धा मी अकरा वर्ष कार्यरत होते. तिथेही मी खूप चांगलं काम केलं. जिल्हा स्तरावरती, तालुका स्तरावरती अनेक विद्यार्थ्यांना मा यशस्वी पदापर्यंत नेलं. याच्यामध्ये इयत्ता पहिली ते दुसरी, पहिली दुसरीचा लेझिम हा यत जिल्हास्तरापर्यंत नेला. त्याच्यानंतर तालुका स्तरावरती प्रथम क्रमांक, जिल्हा स्तरावरती द्वितीय क्रमांक आला. त्याच्यानंतर स्काउट गाईडमध्ये सुद्धा पंतप्रधान ढाल स्पर्धेपर्यंत विद्यार्थ्यांना घेऊन जाण्यासाठी मी यशस्वी झाले होते. त्याच्यानंतर मी स्काउट गाईडमध्ये सुद्धा तालुकाची गाईड प्रतिनिधी होते. अनेक सामाजिक कामामध्ये सुद्धा माझं काम होतं. मी जिल्हा परिषद शाळा जकातवाडी येथे सुद्धा विद्यार्थ्यांना गुणवंत होण्यासाठी खूप प्रयत्न केले आणि माझा प्रत्येक वर्ग हा अगदी ऐंशी टक्के नव्वद टक्केच्या वर शंभर टक्के जवळजवळ तयार असायचा आणि सर्व विद्यार्थी लेखन वाचन म्हणजे पायाभूत साक्षरतेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं गुणवंत होते. मी विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेकडे लक्ष दिलं, विद्यार्थ्यांच्या प्रगतीकडे लक्ष दिलं आणि आपले विद्यार्थी गुणवान व्हावेत, प्रगतिशील व्हावेत, पुढे खूप मोठे व्हावेत आणि चांगल्या पदावरती काम करावेत अशी माझी खूप मनोमनी इच्छा होती. तर असे अनेक विद्यार्थी माझे जिल्हा परिषद शाळा गिरवी येथील सुद्धा अनेक विद्यार्थी उच्च पदावर आहेत. एम एस सी काय एम पी एस सी पासून अनेक चांगल्या पदांवरती विद्यार्थी आहेत. त्याच्यामध्ये पी एस आय विद्यार्थी आहेत, काही विद्यार्थी मॅनेजर पोस्टवर आहेत, बरेचसे विद्यार्थी माझे स्टार प्रवाहामध्ये काही विद्यार्थी आहेत. असे अनेक विद्यार्थी गिरवीच्या शाळेमधून घडवले. त्यानंतर मी जे जकातवाडीमध्ये सुद्धा माझे खूप चांगले विद्यार्थी आहेत, तेही विद्यार्थी खरं तर ही जकातवाडी शाळा ज्या वेळेला मी पहिल्यांदा त्या शाळेमध्ये गेले त्यावेळेला ती शिक्षणाच्या बाबतीमध्ये गावामधून फारसं काही लोकांच्या किंवा आई मुलांच्या आई आई वडील हे शिकलेले नव्हते आणि अशा परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांना एकही गावामध्ये ग्रॅज्युएट विद्यार्थी नव्हता. अशा वेळेला आम्ही त्या शाळेतील विद्यार्थ्यांना ग्रॅज्युएट शिक्षा विद्यार्थी करण्यासाठी प्रयत्न केले आणि बरेचसे विद्यार्थी तिथले देखील आता खूप खूप चांगल्या पदांवर आहेत. कोणी बँकेत आहेत, कोणी ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएशन, अनेक जण शिक्षक झालेले आहेत. अनेक मुलं खूप चांगली चांगल्या पदावर गेलेले आहेत आणि नेहमी ती भेटत असतात, याचा मला सार्थ अभिमान आहे. त्याच्यानंतर मी जिल्हा परिषद शाळा झरेवाडी येथे काम केलं. तिथेही माझ्याकडून शासनाचं एक बांधकाम असं शाळा बांधकाम तेही मी उत्कृष्टरित्या मनापासून केलं. तेथीलही विद्यार्थी मी चांगले घडवले आहेत. तेथीलही माझे विद्यार्थी कॉम्प्युटर इंजिनियर किंवा मेडिकल साईडला असे गेलेले आहेत. तेही विद्यार्थी भेटत असतात, छान सांगत असतात, मला छान वाटतं. तर असं झरेवाडीमध्ये सुद्धा मी गेले नऊ वर्ष कामकाज केलं. त्यानंतरची माझी शाळा आहे जिल्हा परिषद शाळा येवतेश्वर, याही ठिकाणी मी मुख्याध्यापक म्हणून ज जिल्हा परिषद शाळा झरेवाडीत दोन हजार पाच सालापासून माझ्याकडे मुख्याध्यापक चार्ज आला, तिथपासून मला मुख्याध्यापक होतं. नंतर मी येवतेश्वरला पदवीधर शिक्षक म्हणून माझी नेमणूक झाली आणि तिथेही मी चार वर्ष खूप चांगल्या पद्धतीचं काम केलं. त्याही शाळेमध्ये त्याही गावातील विद्यार्थ्यांना अनेकच क्रीडा स्पर्धांमध्ये किंवा गुणवंत होण्यासाठी प्रयत्न केले आणि तिथेही खूप चांगलं काम करत राहिले. त्याच्यानंतर मी तालुका आऊट माझी बदली झाली आणि त्याच्यामध्ये जिल्हा परिषद शाळा बोंबाळे, केंद्र शाळा बोंबाळे या ठिकाणी मी मुख्याध्यापक म्हणून काम होतं, पदवीधर शिक्षक म्हणून होतं. म्हणजे वर्ग आणि मुख्याध्यापक अशा दोन्ही जबाबदाऱ्या मला पार पाडाव्या लागत होत्या. तरीही मी एक मुख्याध्यापकाची जबाबदारी पार पाडून माझ्या वर्गाची जबाबदारी पाड पार पाडत होते आणि तिथेही माझे अनेक विद्यार्थी हे क्रीडा स्पर्धेमध्ये तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावरती, केंद्र स्तरावर आणि तालुका स्तरावर गेलेले आहेत. त्याच्यानंतर बालनाट्य किंवा लोकगीत स्पर्धांमध्ये सुद्धा तिथेही आमच्या विद्यार्थ्यांचं तालुका स्तर आणि जिल्हा तालुका स्तरावरती क्रमांक आलेले आहेत. त्यानंतर शिष्यवृत्तीलाही माझ्या त्या बोंबाळ्याच्या शाळेमधल्या कारकीर्द माझ्या कारकिर्दीमध्ये इयत्ता पाचवीच्या विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक झाला. असे अनेक गुणवंत विद्यार्थी तिथेही केले. तिथेही ग्रामस्थांनी खूप चांगली साथ दिली आणि मी त्यानंतर माझी जिल्हा परिषद शाळा जैतापूर येथे बदली झाली आणि मी त्या जैतापूरच्या शाळेमध्ये मुख्याध्यापक आणि पदवीधर शिक्षक असे दोन्ही पद भूमिका पार पाडत आहे. तिथेही माझ्या विद्यार्थ्यांना मी जास्तीत जास्त गुणवत्तेकडे नेण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि ही शाळा पुन्हा नावारूपाला येईल, कारण पूर्वीची ही अतिशय जास्त पट असणारी शाळा होती, ती आता पुन्हा नावारूपाला कमी पटाची झालेली आहे. तर ती अधिक नावारूपाला येऊन या विद्यार्थ्यांचा कौतुक होईल, हे विद्यार्थी गुणवंत होतील आणि यशस्वीतेकडे वाटचाल करतील यासाठी मी निश्चित प्रयत्न करीन. एवढीच मी आजच्या या शिक्षक दिनी ग्वाही देते. माझी आता जवळजवळ माझी पस्तीस वर्ष आणि चार महिने सेवा झालेली आहे. आता माझी जवळजवळ चा तीन ते चार वर्ष माझी सेवा अजून उर्वरित बाकी आहे, परंतु तीही सेवा मी मुलांच्या विद्यार्थ्यांसाठी आणि शाळेच्या विकासासाठी निश्चित प्रयत्न करेन. आणि मला आज जे प्रशासनाने माझा गुणगौरव केला, एक छोटीशी शाबासकीची थाप दिली, ही थाप खरंच मला खूप प्रेरणा मिळाली. माझं काम खरं तर मी मनापासून फक्त करत गेले. मी कधीही असं विचार केला नाही की मला पुरस्कार मिळावा वगैरे. फक्त मी माझं काम हे चांगल्या पद्धतीनं कसं करता येईल आणि पुढे आपल्याला जाता येईल, माझा प्रत्येक शाळेत विद्यार्थी माझा कसा गुणवंत होईल, माझी शाळा कशी चांगली नावारूपाला येईल यासाठी मी प्रयत्न केलं. जी जी शाळा मिळेल ती ती शाळा मी स्वीकारली आणि तिथं एक चांगलं पेरण्याचा किंवा चांगल्या गोष्टी विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा आणि ती शाळा नावारूपाला आणण्याचा मी प्रयत्न केला. अशा पद्धतीनं मी एक छान नोकरी केली आणि ही नोकरी सम करत असताना मला माझ्या कुटुंबातील व्यक्तींनी खूप साथ दिली. माझे पती श्री सुधीर विसापुरे हेही मला न्यू इंग्लिश स्कूल टिळक रोडला उपमुख्याध्यापक म्हणून होते, तर त्यांनीही मला खूप चांगली साथ दिली. गेले तेहतीस वर्ष झालं आमचं प्रपंच चालू आहे आणि या प्रपंचामध्ये त्यांनी दिलेल्या साथीमुळे खरं तर गेले वीस वर्ष आमचे सर पुण्या पुण्यामध्ये बदली होऊन गेलेले असताना सुद्धा मी पूर्ण वेळ माझ्या शाळेसाठी वाहून घेत होते आणि मी शाळा आणि माझं कुटुंब याकडे पूर्ण लक्ष दिलं. मा त्यामुळे माझी दोन्हीही मुलं उच्च शिक्षित आहेत आणि माझे जावईसुद्धा उच्च शिक्षित आहेत. अशा पद्धतीनं मला खूप चांगलं कुटुंब हे सुद्धा माझ्या विद्यार्थ्यांच्या आशीर्वादाने मिळालेलं आहे. त्यांचे मला खूप चांगले आशीर्वाद आहेत, कारण मी केलेल्या कामाचं फळ हेच मला आहे. त्यामुळे मी याही गोष्टीमध्ये खूप आनंदी आहे, समाधानी आहे. आता मी नवीनच आमच्या सरांच्या बरोबर हरित सेनेचं काम करते. तिथे विद झाडांचे, वृक्षांचं रोपण, संवर्धन हे करण्यासाठी एक सातारा जिल्ह्याचा हा एक उपक्रम आहे आणि या उपक्रमामध्ये मी सरांच्या बरोबरीने हिरिरीने भाग घेत असते. तर अशा पद्धतीने अनेक सामाजिक कामामध्ये सुद्धा मी भाग घेतलेला आहे. एकविसाव्या शिक शतकातील शिक्षक कसा असावा याविषयीही मी लेख लिहिलेला होता, तो माझा पेपरला आला होता. त्यानंतर मी आमच्या जक जिल्हा परिषद शाळा जकातवाडी येथे एक पुस्तिका आम्ही तयार केली होती आणि या पुस्तिकेमध्ये सुद्धा एक छान लेख लिहिला होता की एक उपक्रमशील शाळा जकातवाडी. अशा पद्धतीनं तीही उपक्रमशील शाळा चांगली प्रेरणादायी ठरली आणि ज्ञानरचनावादाचं काम कुमठे विद्यापीठामध्ये जवळजवळ वीस वर्ष मी काम केलेलं आहे. अशा पद्धतीनं आमच्या माननीय शिक्षण विस्तार अधिकारी भराडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक वर्ष जवळजवळ माझी बरीचशी सेवा ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. त्याच्यानंतर आत्ताचे आमचे माननीय गटशिक्षणाधिकारी खंदारे साहेब हे सुद्धा आत्ता आम्हाला खूप प्रेरणादायी आहेत. आमचे केंद्रप्रमुख माननीय भस्मे सर हे देखील आम्हाला खूप त्यांचंही काम चांगलं आहे आणि त्यांचीही प्रेरणा आम्हाला मिळते. अशा पद्धतीनं एक चांगलं चांगली व्यक्तिमत्व आत्ता आमच्या या कारकीर्द प्रशासनामध्ये असल्यामुळे त्यांनी चांगल्या शिक्षकांचा विचार केला आणि या पुरस्कारासाठी माझं नाव मला सन्मान केला माझा, त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्व प्रशासनाचे तसेच आमचा श्रीमती जाधव मॅडम यांचं देखील मनापासून मी धन्यवाद देते आणि पुन्हा एकदा सर्व प्रशासनाचे मी मनापासून आभार मानते व आम्हा सर्व शिक्षकांना अशा पद्धतीनं तुम्ही पाठीशी थाप दिल्यामुळे नक्कीच प्रेरणा मिळते. परंतु सर, ज्या ज्या वेळेला शिक्षक काम करतील नक्कीच त्यांच्या पाठीवर थाप मिळावी. एखादा शिक्षक हा बोलतो पण एखादा शिक्षक फक्त काम करत राहतो, पण अशा काम करणाऱ्या शिक्षकांचा विचार प्रशासनानं व्हावा आणि तो आज झाला, मग त्यामुळं मला खूप आनंद आहे. धन्यवाद.